नमस्कार. एकीकडे अणुविज्ञान आणि दुसरीकडे बांधकाम व्यवसाय, या दोन टोकाच्या गोष्टींमध्ये काही संबंध असू शकतो का? आज आपण गोष्ट पाहणार आहोत डॉक्टर सुरेश हावरे यांची, ज्यांनी अणुविज्ञानातला आपला अनुभव वापरून रिअल इस्टेटच्या दुनियेत एक नवा अध्याय लिहिला.
पण प्रश्न पडणं अगदी साहजिक आहे, नाही का, की एक अणुशास्त्रज्ञ आणि तो घरं बांधतोय, म्हणजे जिथे विज्ञानाची काटेकोर शिस्त आहे आणि दुसरीकडे बांधकामाचं अनिश्चिततेने भरलेलं क्षेत्र, यांचा मेळ बसणार तरी कसा? चला, त्यांच्या या प्रवासातच याचं उत्तर शोधूया.
तर ह्या सगळ्याची सुरुवात होते भारताच्या एका अत्यंत प्रतिष्ठित संस्थेतून, भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर म्हणजेच बार्क. इथेच डॉक्टर हावरे यांच्या विचारांचा आणि कार्यपद्धतीचा पाया भक्कम झाला.
एक दोन वर्ष नाही, तर तब्बल 18 वर्षांपेक्षा जास्त काळ त्यांनी बार्कमध्ये शास्त्रज्ञ म्हणून काम केलं. या काळात त्यांनी फक्त अणुभौतिक शास्त्रातच प्रावीण्य मिळवलं नाही, तर विचार करण्याची खास पद्धत आत्मसात केली.
आणि ती पद्धत होती प्रोसेस बेस्ड थिंकिंग, म्हणजेच प्रक्रिया आधारित विचार. आता हे म्हणजे नेमकं काय? तर सोपं आहे. कोणतीही समस्या समोर आली की त्यावर तर्क, डेटा आणि एका ठरलेल्या वैज्ञानिक प्रक्रियेनेच मार्ग काढायचा. हीच विचारसरणी त्यांच्या पुढच्या प्रत्येक कामाचा आधार बनली.
बार्कमध्ये काम करताना गुणवत्तेशी अजिबात तडजोड न करणं, प्रत्येक निर्णय डेटाच्या आधारावर घेणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कठोर शिस्त, हे सगळं त्यांच्यात अगदी मुरलं होतं. ही फक्त कौशल्य नव्हती, हा तर एक तयार ब्लूप्रिंट होता जो ते कुठेही वापरू शकत होते.
आणि मग आला तो क्षण, एक असा निर्णय ज्याने सगळंच बदलून टाकलं. त्यांनी आपली ही वैज्ञानिक ब्लूप्रिंट एका पूर्णपणे वेगळ्याच क्षेत्रात, म्हणजेच बांधकाम क्षेत्रात वापरायचं ठरवलं.
जरा विचार करा, ही दोन जगं किती वेगळी होती. एकीकडे बीआरसीची शिस्तबद्ध प्रयोगशाळा, जिथे प्रत्येक गोष्ट ठरलेली, नियोजित, आणि दुसरीकडे 90च्या दशकातलं बांधकाम क्षेत्र, जिथे काहीच ठरलेलं नसायचं. अचानक येणारी आव्हानं, पारदर्शकतेचा अभाव आणि सतत होणारा उशीर. डॉक्टर हावरेंनी याच गोंधळात एक मोठी संधी पाहिली.
या सगळ्या गोंधळावर डॉक्टर हावरेंनी एक साधा, सरळ पण अत्यंत प्रभावी उपाय शोधला. त्यांनी स्वतःचा एक फॉर्म्युला बनवला. पहिला नियम, वेळ म्हणजे वेळ, ती पाळायचीच. दुसरा, ग्राहकांशी 100% पारदर्शकता. तिसरा, किंमत आणि गुणवत्ता यांचा परफेक्ट बॅलन्स. आणि चौथा, जो सगळ्यात महत्त्वाचा होता, वैज्ञानिक पद्धतीवर आधारलेलं क्वालिटी कंट्रोल.
या फॉर्म्युलामुळे फक्त विटा सिमेंटच्या इमारती उभ्या राहत नव्हत्या. खरं तर इथे पाया रचला जात होता तो विश्वासाचा, एका अशा ब्रँडचा ज्याचं दुसरं नाव होतं विश्वासार्हता.
त्यांच्या यशाचं खरं गमक यातच आहे. त्यांनी बाजारात एक अशी गोष्ट आणली जी त्यावेळी जवळजवळ अस्तित्वातच नव्हती, आणि ती म्हणजे निश्चितता. घर वेळेवर मिळेल याची निश्चितता, सांगितलेल्या खर्चातच होईल याची निश्चितता आणि क्वालिटी उत्तम असेल याची निश्चितता. याच निश्चिततेने लोकांची मनं जिंकली.
आणि हे सगळं ते कुणासाठी करत होते, तर सर्वसामान्यांसाठी. त्यांचे अर्ध्याहून अधिक प्रकल्प हे परवडणाऱ्या आणि मध्यमवर्गीय घरांसाठी होते.
गुणवत्तापूर्ण घरं सगळ्यांपर्यंत पोचायला हवीत हे त्यांचं ध्येय होतं. पण डॉक्टर हावरेंची गोष्ट इथेच संपत नाही. त्यांनी हाच फॉर्म्युला फक्त व्यवसायात नाही, तर सामाजिक आणि प्रशासकीय कामातही यशस्वी करून दाखवला.
त्यांच्या प्रवासातले काही महत्त्वाचे टप्पे पाहूया. 90च्या दशकात त्यांनी हवारे इंजिनियर्स अँड बिल्डर्सची सुरुवात केली आणि मग 2016मध्ये त्यांना एक मोठी जबाबदारी मिळाली, शिर्डीच्या श्री साईबाबा संस्थान ट्रस्टच्या अध्यक्षपदाची, जिथे त्यांनी 2019पर्यंत आपलं काम केलं.
आता शिर्डीत त्यांनी काय वेगळं केलं? काहीच नाही. त्यांनी तोच आपला वैज्ञानिक दृष्टिकोन तिथेही वापरला. प्रशासनात पारदर्शकता आणली, स्वच्छता आणि सुव्यवस्थेवर भर दिला, संस्थांच्या कामाला डिजिटल बनवण्याचा प्रयत्न केला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाविकांना मिळणाऱ्या सुविधा सुधारण्यावर लक्ष केंद्रित केलं. म्हणजे इथेही तीच प्रक्रिया आधारित कार्यपद्धती.
तर मग डॉक्टर हावरे यांच्या या पूर्ण प्रवासातून आपण काय शिकू शकतो? यातले काही धडे तर खरंच खूप महत्वाचे आहेत.
पहिला आणि सगळ्यात मोठा धडा म्हणजे आपली कौशल्य फक्त एका क्षेत्रापुरती मर्यादित नसतात. शिस्त आणि योग्य प्रक्रियेच्या पायावरच विश्वासाची इमारत उभी राहते. तात्पुरत्या नफ्यापेक्षा कंपनीची दीर्घकालीन प्रतिष्ठा जास्त महत्त्वाची असते. आणि हो, प्रत्येक आव्हानाकडे आपली पद्धत सुधारण्याची एक संधी म्हणून पाहिलं पाहिजे.
आणि आता जाता जाता एक प्रश्न. प्रत्येकाने स्वतःच्या क्षेत्रात मिळवलेल्या कौशल्यांचा वापर करून दुसऱ्या कोणत्या क्षेत्रात अशीच मोठी क्रांती घडवता येऊ शकते? जरा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?